रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील पिंपळोली नागाव हे गाव प्रामुख्यानं सैनिकांचं गाव म्हणून ओळखलं जातं मात्र देशवासियांची सेवा करणाऱ्या हे सैनिकांचं गाव आता असुरक्षित झाल्याचं चित्र समोर आलंय याचं कारण येथील गावांना जोडणारा आणि वाहतूक आणि रहदारीच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा नदी पूल अतिशय जीर्ण आणि धोकादायक स्थितीत आला आहे अखेरची घटका मोजणारा हा पूल कोणत्याही क्षणी कोसळण्याची भीती येथील गावकरी व्यक्त करतायत पुलाचे मुख्य संरक्षक कठडे नदीत तुटून पडल्यानं प्रवासादरम्यान एखादं वाहन या पुलावरून घसरून नदीत कोसळण्याची भीती गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे ऐन पावसाळ्यात या पुलाला दहा फुटाहून अधिक उंचीच्या पाण्याचा वेढा असतो आणि त्यामुळे येथील जनजीवनही विस्कळीत होऊन जवळजवळ दहा गावं आणि आदिवासी वाड्यांचा संपर्क तुटतो वारंवार लेखी पत्रव्यवहाराद्वारे प्रशासनाच्या ही बाब लक्षात आणून देखील शासन प्रशासन सरकार अद्याप कोणतंही सकारात्मक पाऊल उचलत नसल्याचं या गावकऱ्यांचं आहे सरकारनं लवकरात लवकर या पुलाला भरीव निधी देऊन या गावाला वर्षानुवर्ष भेसावणारी पुलाची समस्या मार्गी लावावी अशी मागणी जोर धरताना दिसतीय ताई काय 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 सांगाल नाव आपलं पुलाची परिस्थिती आहे महिला असेल किंवा ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागतो माझं नाव नेत्रा निलेश पालांडे मी एक ग्रामपंचायत सदस्य पण आहे पण आज मी त्या सदस्याच्या पदारी नाही बोलत आहे तर गावची रहिवासी म्हणून बोलते आहे महिलांच्या वतीने मी बोलते की गावची आमची इकट इतकी बिकट अवस्था झालेली आहे ना इथे लहान मुलं जातात ह्या ब्रिजची अवस्था तुम्ही बघितली असेल सळ्यानी सळ्या दिसतात आम्ही प्रशासकाला एवढे विनंती करून किती वेळा तरी आम्ही तिथे पत्र पाठवलेले आहेत आणि निरोपही गेलेले आहेत स्वतः माणसंही गेलेले आहेत तरीही अजून त्याच्याकडे काही लक्ष दिलेलं नाही आहे उद्या जर इथे काही मोठं नुकसान झालं तर त्याची जबाबदारी कोणाची प्रशासकाची की आमची की आमच्या परीने आम्ही वरपर्यंत सगळं काही पोचवलेलं आहे जे जे काही कागदपत्र असो सर्व काही सांगितलेलं आहे पण पर अजूनपर्यंतही त्याचं काही झालेलं नाही तर आम्ही काय करावं हे आम्हाला सांगावं आता उद्या इथे काही नुकसान होऊ शकतं जीवितहानी होऊ शकते पुलावरून पाणी जातं इथे रेशनिंगसाठी गावागाववरून माणसं येतात बायका येतात त्यांना काय झालं तर ते कोण करणार त्याचं त्यांच्याकडे बघायला पाहिजे ना आम्ही आमच्या गावापुरतं नाही म्हणत आहे आजूबाजूचीही गावं आहेत त्यांनाही हाच रस्ता आहे दुसरा पर्याय नाही आहे त्यांना आजी काय नाव तुमचं काय परिस्थिती आहे आजी कमाल शंकर सावंत नमस्कार ह्या पुलाची अवस्था झाली तर झाले पण सगळ्या मुलाबाळांची सगळ्यांची अवस्था झाली गाड्या घोड्या इकडच्या इकडं बंद राहत आहेत सगळ्यांचा घबराट झाला आहे आणि आम्ही जरी अशी यायला तरी एकामेकाला धरून येतो आहे असं आणि आजूबाजूची माणसं येत आहेत राशनचं आहे त्यांच्या हालत झाले शाळेची मुलं जात आहेत ती कशी जाणार काय करणार असं झाले सगळ्या परिस्थिती ही नम्र विनंती आहे सरकारनी तुम्ही लोकांनी सगळ्यांनी लक्ष देऊन पुलाचा हे करावा वशीत नम्र विनंती आहे आपण जर पाहिलं असेल तर पिंपळवली नागाव पुलाची दुरावस्था ही फार भयानक झालेली आहे या ठिकाणी जर आपण पाहिलात तर बघ बऱ्याचशा आदिवासी वाड्या अवस्थे आहेत त्याचबरोबर नेनवळी गाव आहे खडसांबळे गाव आहे नागाव बौद्धवाडा आहे या सगळ्यांना या पुलाचा वापर करावा लागतो या ठिकाणी रेस्टिंगचं दुकान आहे त्याचबरोबर या ठिकाणी शाळा आहे या शाळेचा देखील विद्यार्थ्यांना वेळोवेळी उपयोग करावा लागतो ना करा नादगावसारख्या ठिकाणी जेव्हा विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये जातात त्यांनासुद्धा बऱ्याच प्रमाणात या पुलाच्या दुरावस्थेमुळे जीव मुठीत धरून जावा लागतो वेळोवेळी तासन तास त्या ठिकाणी शेतकऱ्यांना माझ्या विद्यार्थी वर्गाला त्याचबरोबर माझ्या माता भगिनींना या ठिकाणी तासन तास तिथं वेट करावा लागतो की पुलावरचं पाणी कधी कमी होईल आणि जरी पाणी कमी झालं तरी पूल खरोखर आपल्या चांगल्या अवस्थेत आहे का याची शाश्वती त्या ठिकाणी देता येत नाही आमचं त्या ठिकाणी मी शासनाला विनंती करतो की आपण ज्या पद्धतीने पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीला माझ्या सैनिकांचा सत्कार या गावातला करता मग तेवढीच उदासीनता का आपण तेवढी जो, जो जी हे दाखवता ती तेवढी उदासीनता आपली या ठिकाणी पिंपोळीच्या बाबतीत का दिसून येते आणि या निमित्ताने आपण सगळ्यांना विनंती करतो इथल्या स्थानिक आमदार असतील स्थानिक पालकमंत्री असतील खासदार असतील यांना देखील विनंती करतो आपणसुद्धा वेळोवेळी फक्त आश्वासनाची खैरात करू नका तर या पिंपळ गावाच्या पुलाच्या दुरु दुरुस्तीकडे लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर नवीन पूल या ठिकाणी बांधण्यात यावा एवढीच या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो